अगं मुग भाजायच्यात ग, आवला लवकर. त्या लेकराला गजे घालू नका सगळे मिळून. मला ह्याच पाणी आणून टाका. एक घाणा भाजलाय, आता घेवडा राहिलाय. तुम्हाला एक काम सुधरत नाही तर असले तरी दिसत नाही तर आम्हाला कामात येऊन बसू वाटत नाही.
तोंडात बोट घालायला नाही रे.
त्यालाच म्हणते ये ग बाई दुबळ्या घरी सकाळ उठून वाली का मारी.
कोणाच्याच वाली का नाही आई आपल्या.
कोणाच्यातच नाही का माझ्यात हायता तेवढ्या मारीचा.
तू का बाई इथं तिथं ठेवायला लागली?
हे जाणं.
तू काय करायलीस ग?
बास आहे की मुग नका का डाळीला माझ्या लेकीला द्यायची डाळ करून, तुम्हाला नाही कोणाला ठेवायची.
कशाला कशाला?
तुझ्या बापानं चुलत्यानं मुग ठेवले नाही तर मी हाय
हा.
तुम्ही मुगा काय जाणार, तुम्हाला मुगा ठेवायला मग कशा कळायला नाही ते काय लावलं ते आपल्या उगा पळायला असता
तेवढं. आता मला काय माहिती, मला वाटलं एक चुंगडच हाय काय की, आणि सगळ्याची सगळे घेऊन गेले तर
माणसाला.
हे बघ तिकडे बघ, त्या दिवशी मी म्हणतोय तिला आग एक चुंगड राहते, थन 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 थन
तुम्हीच गेला.
तितके नाचत होते का?
असं अशीच करायली होती तू, अशी अशी अशी.
होय नाना, बरोबर आहे नाना. नाना मी तुमच्याकडून आहे.
हा कशी करता ती?
बाई काय लाज डाव्यान मुळा सावे माणसं आहे तर घरात.
हे ते गटुडं उचली जाणार कसं करायची? ही उचल, ही उचल, ही उचल.
त्यांना कळणार झालं.
अहो नाना, पैसा तिथं किती बघू ते कळायला गेलता.
अहो काय माझ्या काय निदानचे बांधले का कपाळाला का लावले मड्यावर उदळे एकदाच
अग राहिले का तुझ्या पिशवी?
ती बघितले बी नाही तर की मी काळे का गोरे हाय तर ती.
हा मग मुख तरी राहिले असते का नाही घरात लेकरा बाळाला?
नाही ना, नाट्या बघितलं की.
आई बघ बघा.
हा
म्हणूनच म्हणलं लावले का माझ्या दिवसा पाण्याला घातले का एकदाच.
आई, ह्याची डाळ तू घरी करणार आहेस का ग?
दिवसा पाण्याला काय
हा
ह्याची डाळ तू घरी करणार आहेस?
देहा दुपारा मरून मला काय लोकांच्या दारात भीक मागायला लावतेस का तुला?
लावली तर काय नाही चट वाढीत असते तर.
आई आई, तुम्हाला तर मुगाच्या पैशाचं सोनं करायचं होतं म्हण की,
हो हो करायचं होतं, नेल्यावर उधळा ठेवले तर बँकेत टाकले तर.
मग काय झालं? मुग बी ठुले नाही तर तिथं सोनं तरी करून लिहायचं की.
माझी लाडकी मंजुळा काय सोना बोलायला, माझ्या लाडक्या मंजुळाला खाली उतर. गेली माय सासू तना तना करीत मुगी कोण आली आणि सोनं घ्यायचं म्हणली आणि माझ्या बायकोला काय ना चिडवायला लागल्यात, नाव ठेवायला. आता माझ्या बायकोच्या बाट्यात रुपया तरी राहावा.
तीन तीन नाट्या घेऊन आल्यात की काटा पादराच्या.
हो मला काय पटकर होते का बुंगळीच बसले होते. बरं तेवढ्या तीन तरी नाटे आणल्या म्हणून मला
आम्हाला
कशाला आणल्या मग?
झाले बदगे गुंडाळायला निदानचे.
नाट्या नेसलीस का तू? आणि मला एकदा
नेली एक तर नेली बारकीनं लेकीनं.
नेली का?
हो
हा.
मग दोनच राहिल्या.
हो
आता ते दोन राहिल्या ते एखाद दिवशी मला घालून नटून खटून जरा टंग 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 असं करून दाखव की म्हणजे मग मला तेवढा तरी आनंद वाटेल.
तेच करावं लागेल की मग मला.
काय तेच करायचं आहे, काय तर बाज आहे एवढी मोठी बाजावर
हा नका का
नाना, तुम्ही जुन्या काळात ढोलकी वाजत होता हो.
उभा राहून. आणि असं मला म्हणायचं, सांगा मालक कशी मी दिसते, मी मग उत्तर तुला देईन.
म्हणेन की काय झालं ना
सुंदर मुकडा दिसतोय, चांदीचा तुकडा.
तुमची पुसा असल्यावर काय झालं ना मला करायला आणि म्हणायला तरी.
हा
हो म्हणेन ना.
लोकाला बी वाटल काहीतरी खरंच गडे इतकं नवरा बायकोचं प्रेम आहे. मुगात मुंडकं बुडू बुडू हाणते त्यालाच लोक लय हसते. तर
हाव तर त्या गुणाचे.
बुडीतीच गाणी गरम ह्याच्यात.
पूजा.
मुगात बुडो गरम
हिरवी मिरची.
आता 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 मांजर भांडे घासू लागाय आली माय मला
मुगात माझं मुगात.
हो नका का माणसं कमी आहे म्हणून ती तरी बिचारी करू लाग.
इकडं. नाना पोरग बघा उठून बसलं झोक्यातून, पोरग पडतंय.
अगं बाबा.
उठून बघायला बाकरामध्ये माणसायला बाहेर.
बघ माझा हे,
बघा कसा हिरो आहे ती.
आणा दावायला त्याला आंगड ही कसं घातलंय बघा, भुजवाण्याला घातले आणि मिरच्यातल्या
बघ माझा हे. हा बघा हे लोण्याचा गोळा, या का हे तुपाचा गोळा, काय सुंदर चेहरा, नाकाची फडी,
बया
आता काय बघायची?
हाय का शेंडा बघा कुठं नाकाचा
गुलाबी फट.
आयला ही सेम ते लहानपणी त्याचा बापाचा फोटो काढला होता तसा दिसायला का ना?
हा?
तसंच दिसायला आता.
हा?
हो हाय की लावलाय की दोघाचा बाप बेटा केलाय की ही हाय ती हाय ती हाय.
कसं बघतोय बघा की अजून मुंग्या मांजरू.
लहान ह्याच्यात घालायला आमच्या काय
मग काय काल तुम्ही झोपलो होतो दोघं बिनकामाचा काल लावला होता भुन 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 भुन.
काय झालंय?
अरे कालवा लावला होता, अरे आम्ही बोलत होता की दोघी जणी तिघी जणी.
आई काय म्हणत होत्या?
तसलं काय जनावर आरडले.
हा
आई म्हणतात सगळं कांड्या कुट्याचं काम मी त्या करत्यात आणि आम्हाला म्हणायला दोघीला की तुम्ही काय काम करता, नुसता भाकर तुकडा आणि चार भांड्याला दम दम जाता एकूण मिकीवर येतात.
येता मग खरंच आहे की
खरं नाही नाही खोटं आहे ना सगळं.
कसं काय खोटं आहे? तुम्ही एकल्या एकल्या राहिल्यावर तेवढं नाही का करावं लागायचं?
पण आता थोडं काम थोडी असतंय का, हातानं हात जायचं काम असतंय. धुणं एवढं मोठं, भांडे एवढे मोठे.
तुमच्यात जातेत माझ्या हाता, आमच्या जात नाही तर तुमच्यात जातेत हात आता,
आमचे गेले गेले आमचे राहिले नाहीत आता.
आमचे नाही तर जात बाबा.
आता तेवढं एकाच माणसाला धुण्याला लागलं की एकाच माणसाला धुवायचं, भांडे घासायचे झाले की एकाच माणसाला घासायचे, मग हात जातील नाही तर राहतील का?
त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायचं. तुम्ही उठता
अहो लवकर बी उठलं आणि उशिरा बी उठलं तर काम ते कामच करावं लागतंय ना एका तरी माणसाला, दोन तरी माणसाला.
उठत आहो तुम्ही, एक 8 वाजाय उठते, एक 9 वाजाय उठते.
हो का आई, मी बराबर 6:30ला 6:45ला उठते.
हा
ह्याच्या पुढे मी झोपत नाही. ह्याच्या मुली मला बरोबर जाग येत आहे. हो का, तुम्ही 8 बी म्हणला 9 बी म्हणला तर माझा एक फिक्स टाइम आहे 6:45 ते 6:30.
तू म्हणते मी 6:45ला बराबर उठते. आता रोज बी येते इकडं तरी मी उठवून जात नाही 6:45ला. जाऊ येते केर टाकायला, ती आवाज देऊन जाते. माझ्याच्यानं देणं बी होत नाही. कुठवर द्यावा आता, देऊन देऊन मला
अहो आई
तुम्ही तिथल्या बारक्या सुनाला आवाज देऊन येत जा की आधी.
बुडबुड आला. तिथं देऊन येता इथं पालत पडाय.
तरी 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 देखील ती उठलेली नसते. जेव्हा मी जाईन तेव्हा उठलेली असते. मी माझीच बराबरी आहे जिथल्या तिथल्या गोष्टीला पुन्हा म्हणून
मग आता जावं भावाचं कसं असतंय
अगं ते काय होतंय, तू आलीच का नाही म्हणून परत झोपतो, तू आलीच का नाही म्हणून परत झोपतो.
माझं निम्म काम होतंय.
मग ते म्हणलं की तिथं का तिथं उठवून येता इथं.
आज ह्याच लक्ष्म्यापासून 2 दिवस जरा जागरण झालं होतं. संध्याकाळचं आळस भरलाय, ते आळसच अंगातला निघत आहे म्हणून ती तसं व्हायला नाही तर मला तुमच्यापेक्षा जास्त काम आहे की हे करून पुन्हा मला थोडं एक अर्ध झंपर शिलायचं शिवायचं असलं माझ्या जीवाला धावसं खायलं. तुम्ही जरी म्हणला उशिरा उठा अगर लवकर उठा म्हणलं तरी मला संध्याकाळी मग म्हणते माय लवकर उठून उद्या एखाद दुसरं तरी झंपर शिवीन, पण होतच नाही, वेळच भेटत नाही.
अग बारीक आणायचा की चुरा तिथला कसा ह्याला कवा पेटल तिथला आणखी की.
मग उठाय बघायला पण 2 दिवस लक्ष्मीच्या पिरियड मध्ये परेशानी झाली. तुम्ही घरी नव्हतात, तुम्ही गेलेले होतात बाहेर म्हणून मग जरा दमल्यावानी झाला होती. तुम्ही आल्यावर घ्यायला आराम तर लगेच तुम्ही बी म्हणायला 8ला उठताव 9ला उठताव.
मला काय करायचं, तुम्ही तर नंदी बायला म्हणे झुलत बसता ये बर.
झालं की माझं काम आता.
इळभर तुम्हीच झुलत आहो, मला काय काय म्हणच मुदा मग मी बी कामाला हात लावित नाही.
जाऊ. अहो आई
तुम्ही उठलाव का नाही बराबर बराबर तुम्हाला काम करू लागते. तुम्ही असं येताल द्या दुपारा आणि पुन्हा कामाला झुलताल तर मी करू लागाय रिकामी नाही तुम्हाला.
झालं की आई सगळं झालं.
ए ए आता
त्याच्यामुळेच रात्री खीर घातली नाही बघा शिजायला तुमच्या असल्या ढिलाई ढिलाईनं.
अहो का ढिलाईनं काल मला
हा
नाही ना, ते जाबड दुखले चावू चावू.
होतं म्हणून नाही तर
दुखले का तरी बी?
हे बघा
नाही नाही ती गणपती बिप्पा आला
अशी शिजली होती.
तरी मी हवा कुकरला लावली, पाणी गरम केलं, गूळ टाकला, तूप.
होता ना, खऱ्या इमानदारीनं मला हात लावायचा नव्हता म्हणून ती सगळा घोटाळा झाला. एक तर मी आमच्या मागं लागतच नाही.
हिला म्हणलं मी मला हाक मारायची होती, मी घातली असती.
मला हात लावायचा नव्हता ना म्हणून ही मोठा घोटाळा झाला, नाही तर काय करत होती.
थांबा. ए सासा सुनाचा कालवा बंद करा.
बर
माझा जरा प्रिया.
गेल्या वर्षी सगळं मी केलं होतं की बराबर होते हुबीत.
हे बघा सासा सुनाचा कालवा बंद करा. माझ्या
सगळ्याला उल्हास राहावा लागतोय घरात करायचा, देवा धर्माचा.
मला एकटीला हाय बाबा उला, तुम्हाला काय नाही.
ए प्रिया मुग
कधी कुणी देवाला देवाच्या फोटोला अगरबत्ती बी लावित नाही.
आता असा दसरा काढायचा, असा दसरा.
मला काय करायचं आता? तुम्ही तो दोघे दोघे सुना असताना
हा
मग ते सांगते
माझं काय आहे?
हा
मीच मी चांद भाई करायची.
मग मी एकटीच करते बा असं सांगायले तुम्हाला.
हा हा
बरं जाऊ द्या. आता माझ्या लाडकीचं असं प्रेमानं मी आता नाव घेणार आहे.
बर.
हा घ्या, कुठं अर्थ जोडला तर बघा आधी.
बर काय
नाना तुम्ही जवानपणी रोमॅन्स केला नाही, आता म्हातारपणी लईच रोमॅन्स
चंदन सुन
नाही कवा
करायला हवं.
सुन सुन.
नाव सुद्धा घेतलं नाही, कवा आलं बी नाही दलिंद्र्याला.
अग तरणपणी नसतंय पण आता म्हातारपणाला येते
बाप्पा
म्हणलं तरणपणी
गुढी.
हो म्हणून तर म्हणलं
तुम्ही रोमॅन्स
अगं हॉटेलला लावली लाली, गालाला म्हणला काळा टिकला, हिच्या म्हणला सर नाव घेतो सर्व मंडळी पब्लिक ऐका.
बया काय अर्थ तर जुडला माय.
अगं का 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 काय सुंदर दिसतोय तुझा चेहरा.
दिसत असेल.
काय नाही का बेकार, माझा लय बेकार आहे का है ग. आणि बघ हे सोनूला सोनूला कसं बघत आहे तुझ्या चेहऱ्याला.
तुम्ही नाना पाटेकर आहे म्हणायचं मी.
बघत असेल त्याला काय झालं, ते हसतोय अजून कसा.
माडू काय माडू. खाऊ का गरम गरम मुग,
त्याचा शर्ट कुठं आहे म्हणलं आकाव
हा
मुगात काय हात घालाय तयार व्हाय ना.
नाव काय घेतलंय पण ऐक.
नावाला काय कुठं बुड नको
पॅन्ट ठेवायचं.
अर्थ कुठं
चला
शेंडा नको.
जोडला नाना, कुठं बुंड शेंडाना बुड.
धर I.
आज लोक त्याला लय नोटायला लागले.
बाबा
बया
बाबा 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 म्हणते कोणी घेतलंय असलं नाव?
तिथं काय बघायचं या
नावाला काय बघायचे, तुमच्या नावाचा साधा अर्थ होता का काय होता ते?
अरे तुला ताईला तरी येत या जरा काय, तुला तरी येते का काय ती केस, काय ती अवतार, काय ती तोंड, काय ती कपडे?
बघा की आता काय.
पारूच्या जा आंघोळ करून ये.
मला आंघोळ करायची गरज नाही, तुम्हालाच आंघोळ करायची गरज आहे आईला आणि तुला नानाला.
मग तिकडे गेली तू एकटी बोलून.
बघा
मला काय 2 दिवस आंघोळ नाही केली तरी भारी दिसतोय मी हिरो.
बघा
घमघामा पुन्हा वास सुटतोय नुसता.
चला.
केस आपली स्टाईल आहे केस.
घामाचा.
आई तिथंच बिगर कामाची बडबड करीत बसू नका.
हा
ती डाळ कशी बनवतात कशी नाही आम्हाला बी सांगा जरा, शिकवा सुनायला. आमच्या
डोळे फिळे आहेत का नाही तर येऊन बघायला इथं बघा की आंधळ्या झाला सुना दोघी बी.
एक तर आमच्या दिमाकायनं काही शिरत नाही लवकर, भदीर झाले दिमाग.
हो
एक तिच्या रूम मध्ये झोपायला गेली, एक भांडे घासायला. मग डोळे काय दोन बाजूला आहेत का? भांड्याकडे जात्याल का चुलीकडे येत्याल?
मग येऊन बघायचं असतंय ना, काय करती सासू, कशी करती सासू, हा कशाला खळगुटावणी तोंड करायलेले असता, करायचं तर मागच राहतंय.
बघायला की भाजायला ही तर कळायलंय ना. नाही बाई आई, तसं नाही, खळबटावणी तोंड होत नाही, दुखायल्यावरच होतंय बघा, असं नाही होत.
हा हा
अहो मुगाचं खळबट बी लय भारी लागतंय जणू.
झाला माझ झालं.
मग तर म्हणलं की बघायचं तर न ग, करायचं तर न ग, काय करते काय नाही.
थांबा आता आले तिथं.
उद्या आपल्याला बी कवा येळ काळ आली तर आपल्याला बी कुणाला जातीच काय ती पाळ येऊ नाही गड्या. ही बघावं सासूच असल्या तर तुमच्या वासना उद्याच नाही तर सुनायच्या.
बाई आई सगळं तुमचं बघून तर लक्ष्म्या सगळ्या आम्ही दोघीनं उभा केल्या किंवा कसल्या लक्ष्म्या उभा केल्या विचारावर मी आकाला.
चांगलं झालं की मग नादर झालं.
आणि खीर तर रात्री अशी केलती की जाबड गळून जायची.
हो का आका, खिरीचं कॉन्टॅक्ट आपल्याकडलं.
लावली शेवट हे बघ खाताल सगळेजण म्हणून. हा
अहो त्या खीर अशी केलती त्यांनी गणपतीला प्रसाद की
ते काय झालं बघ, सुकू लावाय नाही पाहिजे होते गहू.
सगळे जाबड गळून जायचे, चावता चावा नाही गेलती ती खीर.
नको ना आत्या, नको ना रे.
मी बी खाल्ले होते सटाट जाग खाल्ले घास देवाच्या प्रसादाचे बास म्हणलं.
अशा सुगरणी आहे त्या दोघी बी. त्यांनी तर म्हणलं अगं कवर चावीत बसावे.
बरं ते सांगा ती डाळ कशी करायची असते ती.
हे बघ ही का नाही डाळ काय करायची, नीट करायचे मुग भाजायची आंबळ आंबळ आणि डाळ करून आणायची. ह्याला काय बारा इद्या बोलायच्यात का?
हो.
हा
घालावा त्या उलताना तोंडावर.
आता बाया अवघ खरंच.
अरे बिचाराला आई मारती रे.
हो लय सुगरण हाय का तुमच्या बायका दोघाच्या बी रे बाबा. लय असत्या तर किती मुतला असताव की किती नसताव की. अरे खाताव फळक पाणी म्हणून तरी बरं हाया.
बायकोला नाव ठेवायचं
तू आहेच की मग
कशाला
जमायचं ना.
खाऊ घाला.
आता बायका करून देऊन बी अजून मी बसू का झुलत?
बघून करून देत नव्हत्या का मग?
आता काय त्याच्या पोटात शिरायचं होतं का म्या?
आणि दोन चार दिवस तिथं राहायचं होतं, त्यांच्या हातात खायचं होतं, बघायचं होतं.
आता तुम्ही करा की तसं तुमच्या लेकायला आधी 4-8 दिवस महिन्याचं जाऊन ट्रे करा तिथं, सुना कशा करत्यात का?
ट्रे बघा, इंग्लिश ट्रे करा म्हणून तिथं.
हा मग आणि मग पुन्हा तिथून सुना करा तुम्ही तुमच्या लेकायला बायका.
मोय मोय.
आता आलोच की
तुम्ही राहा की वाचा की तवर बघाय.
देवानं वाचवावा जगवावा.
अहो, आता येते तर लेका हात आम्हाला रेटे द्यायला, तुम्ही कशाला दाखल घ्यायला.
खाली करपले की ग.
करपरी की म्हणूनच काढली.
राहिली तुझं.
दीप
आता पाणी कवा टाकायचं? पाणी आधीच टाकून ठेवतो तू.
आता टाकायचं ना पाणी, डाळ करायची ह्याची.
काय करायचं याचं?
माझ्या लेकीला तिथे एक डाळीचा दाणा ठेवीत नाही तुम्हाला घरामध्ये, खाई का आणू आणू.
आता भाजून मग आत्या ओ आत्या
आई
तुला कळलं नाही का ठेवायची?
हो मला सोनं करायचं होतं डाळीवर मुगावर
होय, ही तर मुग भिजलेली नाही की का भिजलेली?
भिजलेलीच होती ही.
मग एवढी कशी निर्मळ दिसत होती.
आत्या आता पाण्यात काढावं लागते आणि
मग आता ती हा आता पाण्यातून काढते ना. चला घ्या तिथं उचला.
उचल जरा ताकद असल्या म्हणे.
ताकद आहे आमच्या अंगात.
ए हे घाल चिकन इथं 15 रुपये लेकरायचे.
बरं चला, ह्या जाऊ दिला मी निमित्तच पाहिजे होतं.
ती आता शिकाली, तिला कवा सांगितलं होतं यायला मी?
पण डोसक्यात हाणत जाऊ नको पुऱ्या.
तिला साडी घालायला लागले तुझ्या मामीला
कुणाला?
का तिला का हाता नाही का साडी घाल?
तिला का हातात नाटका साडे घालायला गेली तिथं.
काष्टा घालायला
तिला तिला काष्ट विचार तिला आधी.
काय केलं का आलीच का नाही कष्ट घालून मग तिचा?
नाही आले.
जा ढुकून.
हा
अरे.
उलटा पदर घ्यायला लागली उलटा.
मग घेऊ दे तिला, उलटा घेऊ दे आणि करू दे काय करायचं ते.
आणि सरळ बी घेऊ दे.
आणि सरळ बी घेऊ दे.
बघ जरा खाली, बघ बघ खाली उचल लय जरा कर काम.
घाल त्याचं मुंडकं त्यात.
म्हणजे कुठे घ्यायचे?
त्या दिवशी आले कसं नानाचं मी ते मुंडकं घातलं होतं तसं घालीन आज. लय तिकडं कामाला.
नानाचं घाला आता. गरम गरम आहे तर नानाचं घालून घ्या एकदा.
हो, लय खाता दोन्ही दोन्ही हातानं बापाचं मुंडकं घातल्यावर त्यात.
कुठे ठेवायचं? लय बोललो बाकीचं पुढचं.
टाक ठेवी तर टाक पाणी.
टाक मग.
अरे थेर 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 थेर.
आता किती आहेत की मग?